नमस्कार, आनंदी पूजा या चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण होळीबद्दल माहिती घेऊया. होळी हा सण लवकरच येणार आहे, त्याबरोबर येते ती धुळवड आणि त्यानंतर सर्वांचा आवडता रंगाची उधळण करणारा सण म्हणजे रंगपंचमी. आज आपण होळीमध्ये एक माहिती घेऊया. तर बऱ्याच जणांना कर्ज असतं, तर त्या कर्जमुक्तीसाठी होळीत आपण कणकेचा दिवा कसा अर्पण करायचा ते पाहूया. म्हणजे तुमच्या काही आयुष्यातील समस्या ह्या सुटू शकतील. चला तर मग फार वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी चॅनलवरती जर नवीन असाल, आनंदी पूजाला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक देखील करा. फार वेळ न घालवता चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात सण उत्सवाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येक सण असो, उत्सव आणि व्रतामागे धर्मशास्त्रात काहीतरी कारण देखील देण्यात आलेलं आहे. भारतात मोठ्या प्रमाणात सण उत्सव साजरे करण्यात येतात. हिंदू कॅलेंडरनुसार या वर्षातील होळी हा शेवटचा सण असतो. त्यानंतर आपण नवीन वर्षाला सुरुवात करतो. होलिका दहन आणि होळीचा हा सण अख्ख्या देशात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. होलिका दहन पंचांगानुसार पौर्णिमा तिथीला म्हणजेच यंदा येत्या रविवारी चोवीस मार्च रोजी साजरी करण्यात येणार आहे. तर धुलिवंदन किंवा धुळवड ही रंगांची उधळण ही सोमवारी पंचवीस मार्चला आहे. होळी हा रंग, प्रेम आणि वसंत ऋतूचा सण म्हणून साजरा केला जाणारा लोकप्रिय आणि महत्त्वाचा हिंदू सण आहे. हे राधा आणि कृष्ण या देवतांचे शाश्वत आणि दैवी प्रेम साजरे करते. या व्यतिरिक्त हा दिवस वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे, कारण तो हिरण्यकश्यपूवर नरसिंहाच्या रूपात विष्णूच्या विजयाचे स्मरण करतो. होळीची उत्पत्ती झाली आणि ती प्रामुख्याने भारतीय उपखंडात साजरी केली जाते, परंतु भारतीय आशियातील इतर प्रदेशांमध्ये आणि पाश्चात्य जगाच्या काही भागांमध्ये देखील पसरलेली आहे. होळी भारतात वसंत ऋतूचे आगमन, हिवाळ्याचा शेवट आणि प्रेमाचा बहर साजरी करते. हे वसंत ऋतू कापणीच्या चांगल्या हंगामासाठी देखील एक आवाहन आहे. हे एक रात्र आणि एक दिवस चालते. होलिका दहनाचा पूजाविधी पाहूया. होलिका दहन करण्यापूर्वी तिचे पूजन करण्यात येते. होलिकेजवळ जाऊन पूर्व किंवा उत्तरेकडे मुख करून बसून पूजा करण्यात येते. होलिकेस चारही बाजूने तीन किंवा सात फेरे धरून कच्च्या धाग्याने बांधण्यात येते. शुद्ध पाणी व अन्य पूजा साहित्य एक एक करून होलिकेस समर्पित करण्यात येते. पूजेनंतर पाण्याने अर्घ देण्यात येते. एक कलश पाणी, अक्षता, गंध, पुष्प, गूळ, साबुदाणा, हळद, मूग, बत्तासे, गुलाल, नारळ, पुरणपोळी इत्यादींची आहुती देण्यात येते. नवीन धान्यांचा अंश जसे गहू, चणे इत्यादींच्या लोंब्या असतात त्याचीही आहुती देण्यात येते.
होलिकेची पूजा केल्यानंतर तिचे दहन केले जाते. होलिका दहन नेहमी भद्रेनंतरच करतात. चतुर्दशी किंवा प्रतिपदा तिथी असताना होलिका दहन करण्यात येत नाही. सूर्यास्तापूर्वी सुद्धा होलिका दहन करू नये. होलिकेच्या अग्नीत भाजले गेलेले पदार्थ खाल्ल्याने व्यक्ती निरोगी राहते. होळीतून निर्माण झालेली राख दुसऱ्या दिवशी सकाळी घरी आणल्यास घरातील नकारात्मक शक्तीचा नायनाट होतो. पौराणिक आख्यायिकेनुसार दैत्यराज हिरण्यकश्यपू स्वतःला देव समजत होता. त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूखेरीज अन्य कोणाचेही पूजन करत नसे. त्यामुळे हिरण्यकश्यपू अत्यंत क्रोधित झाले आणि अखेर त्यांनी आपली बहीण होलिका हिला प्रल्हादला आपल्या मांडीवर बसवून अग्नीत बसण्याचा आदेश दिला. होलिकेस आगीत तिचे काहीच नुकसान होणार नाही असा एक वर प्राप्त होता. मात्र भगवान विष्णूंच्या कृपेने प्रल्हाद आगीतून वाचला व होलिका त्या आगीत जळून भस्मसात झाली. तोच दिवस फाल्गुन पौर्णिमेचा होता. यानंतर होलिका दहन करण्याचा प्रघात पडला. काही ठिकाणी होळीपासून होलाष्टक हे सुरू केले जाते. होलाष्टकापासून ते होलिका दहनापर्यंत कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. होळीच्या तिथीच्या मोजणी होलाष्टकाच्याच आधारे केली जाते. होलाष्टक म्हणजे नेमके नेमके काय, या दिवसात शुभ कार्य आरंभणे योग्य नाही असे का म्हटले जाते ते देखील आपण पाहूया. होलाष्टक म्हणजे होळीचे आठ दिवस. होलिका दहनाच्या आठ दिवस आधीपासून होलाष्टक सुरू होते. फाल्गुन शुद्ध अष्टमीपासून सुरू झालेले होलाष्टक होलिका दहनापर्यंत सुरूच असते. धर्मशास्त्रात वर्णन केलेले सोळा संस्कार या होलाष्टकाच्या कालावधीत केले जात नाहीत. कोणत्याही कार्याचा शुभारंभ करणे किंवा सोळा संस्कार करणे या कालावधीत अशुभ मानले जाते. होलाष्टक सुरू झाल्यापासून रस्त्यावर ठिकठिकाणी परंपरा स्वरूप होलिका दहन केले जाते. तेथे गंगाजल शिंपडून प्रतीक म्हणून दोन लाकडाच्या काठ्या स्थापित केल्या जातात. एक काठी होलिका आणि दुसरी काठी भक्त प्रल्हाद स्वरूप मानली जाते. यानंतर तेथे लाकूड आणि कंडे लावले जातात. याचेच होळीचे दिवशी दहन केले जाते. यालाच होलिका दहन असे म्हणतात. होलाष्टक म्हणजे काय हे आपण पाहिले, पण होलाष्टक अशुभ का मानले जाते ते देखील आपण आज पाहूया. ज्योतिषशास्त्राप्रमाणे होलाष्टकाच्या प्रथम दिवशी अर्थात फाल्गुन शुद्ध अष्टमीला चंद्र, नवमीला सूर्य, दशमीला शनी, एकादशीला शुक्र, द्वादशीला गुरु, त्रयोदशीला बुध, चतुर्दशीला मंगळ आणि पौर्णिमेला राहू हे ग्रह उग्र स्वरूपात असतात. या ग्रहांचा प्रभाव मानवावर पडल्यामुळे मस्तिष्काचे सर्व विकार, शंका आणि द्विधा मनस्थिती यामुळे माणूस चिडचिडा होत असतो. मन अशांत राहते, अडचणी, समस्या निर्माण होतात. याचाच परिणाम हातात घेतलेल्या कार्यावर होतो आणि त्यात यश मिळवण्याऐवजी अपयश येते. घरात नकारात्मकता, अशांती, दुःख आणि क्लेशदायक वातावरण तयार होते. सदर गोष्टीमुळे होळीपूर्वीचे आठ दिवस हे अशुभ मानले जातात.
आपण सोळा संस्कार करू नये असे म्हटले, पण ते सोळा संस्कार कोणते हे तुम्हाला माहिती आहे का? गर्भाधान, विवाह, गर्भधारणाच्या तिसऱ्या महिन्यात करण्यात येणारे संस्कार, नामकरण, चूडाकरण, विद्या आरंभ, गृहप्रवेश, गृहनिर्माण, गृहशांती, हवन, यज्ञ, कर्म आदी संस्कार या होलाष्टकाच्या कालावधीत करू नयेत असे शास्त्रानुसार सांगितलेले आहे. होलिका दहनात पिठाचा दिवा अर्पण केल्याने खरंच लवकर होते का कर्जमुक्ती? तर ते सुद्धा आपण आज सविस्तर जाणून घेऊया. होळी सण मोठा आणि आनंदाला नाही तोटा असे वर्णन आपण जवळपास सगळ्या सणांच्या बाबतीत करतो. पण म्हणतात ना, सगळी सोंग आणता येतील पण पैशाचं सोंग मात्र आणता येत नाही. म्हणूनच आपण ऋण काढून सण साजरे करत नाही. हे लक्षात घेऊनच आपल्या सणांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी ज्योतिषशास्त्राने होळीच्या निमित्ताने एक तोडगा सुचवला आहे, जेणेकरून आपण आर्थिक संकटातून मार्ग काढू शकाल. तो उपाय कोणता त्याबद्दल देखील आपण जाणून घेऊया. सुख दुःख, नफा तोटा प्रत्येकाच्याच आयुष्यात येतो, पण कधी कधी वाईट वेळ फार काळ आपली साथ सोडत नाही. अशा परिस्थितीत माणसाला धर्म, ज्योतिष, युक्त्या आणि उपायांचा मग अवलंब करावा लागतो. तुमच्यावर कर्जाचा भार असेल किंवा आर्थिक अडचणी असतील तर त्यातून मार्ग काढायला या तोडग्यांचा नक्कीच उपयोगी होऊ शकेल. कर्जमुक्तीसाठी पिठाच्या दिव्याचा उपाय आपण पाहूया. होलिका दहनाच्या रात्री पिठाचा दिवा लावून होलिका दहनात तो अर्पण केल्यास कर्जाचे ओझे लवकर उतरते. याशिवाय हा उपाय जीवनातील आर्थिक अडथळे दूर करतो. या उपायाने शुभ कार्यात येणारे अडथळेही दूर होतात. याशिवायच आर्थिक संकटात सापडलेल्या लोकांसाठी हा उपाय खूपच प्रभावी ठरतो. या उपायाचा विधी कसा करायचा ते देखील आपण पाहूया. पिठाचा दिवा हा उपाय करण्यासाठी पिठाचा पंचमुखी दिवा करून त्यात राईचे तेल भरावे. त्यात थोडे काळे तीळ, थोडेसे कुंकू आणि अक्षता टाकाव्यात. त्यानंतर हा दिवा होलिका दहनाच्या अग्नीत अर्पण करावा. आपली आर्थिक स्थिती सुधारावी आणि कर्जाचे ओझे दूर व्हावे यासाठी आर्थिक प्राप्तीचे नवनवीन मार्ग सापडावेत अशी होलिकाला प्रार्थना करावी. दिवा अर्पण करून प्रार्थना झाल्यावर मागे वळून पाहू नये, घरी जावे आणि हातपाय धुवून निजावे. होळीपासून सुरू केलेला हा उपाय सातत्याने सुरू ठेवत दर अमावस्येला कणकेचा दिवा लावून आड रस्त्याला ठेवला तरी देखील आर्थिक अडचणी दूर होतात असा अनेक भाविकांचा अनुभव आहे. हे उपाय करून पहा, याचा तुम्हाला थोडा जरी लाभ झाला, थोडा जरी फायदा झाला किंवा यातून जर तुमची कर्जमुक्तीतून सुटका झाली तर मला फार आनंद होईल. चला तर मग आनंदी पूजा या चॅनलला तुम्ही जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. केलेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी.